मनोज जरांगे-पाटील यांच्या उपोषणाला चाळीसगावच्या छत्रपती शाहू मराठा परिवर्तन मंडळाचा पाठिंबा. चाळीसगाव प्रतिनिधी. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गात समाविष्ट करून आरक्षण मिळावे या मागणीसाठी सुरू असलेल्या मनोज जरांगे-पाटील यांच्या आमरण उपोषणाला चाळीसगाव येथील छत्रपती शाहू महाराज मराठा समाज परिवर्तन मंडळाने जाहीर पाठिंबा दिला आहे. 1 सप्टेंबर 2025 रोजी मंडळाच्या सदस्यांनी तहसीलदार प्रशांत पाटील यांच्यामार्फत महाराष्ट्र शासनाला लेखी निवेदन सादर केले. यावेळी "एक मराठा लाख मराठाच्या घोषणांनी प्रशासकीय इमारत परिसर दणाणून गेला होता. निवेदनात म्हटले आहे की अनेक वर्षांपासून आरक्षण न मिळाल्याने मराठा समाजाचे मोठे नुकसान झाले आहे. विशेषतः विद्यार्थी आणि तरुणांचे शैक्षणिक तसेच सरकारी नोकरीच्या संधींबाबत नुकसान होत आहे. या समस्येमुळे राज्यात अनेक आत्महत्या झाल्याच्या घटना घडल्या आहेत. तरीही सरकारने याकडे गांभीर्याने लक्ष दिले नाही, असा आरोप निवेदनात करण्यात आला आहे. निवेदनानुसार जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी अनेकदा आंदोलने आणि उपोषणे केली, परंतु सरकारने केवळ वेळ मारून नेली आणि ठोस उपाययोजना केली नाही. आता मराठा समाजाची ही लढाई आर या पारची आहे. त्यामुळे सातारा व हैदराबाद गॅझेटियर आणि गायकवाड समितीचा अहवाल विचारात घेऊन मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गात समाविष्ट करावे, अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. या निवेदनात 2021मध्ये देवेंद्र फडणवीस यांनी मराठा समाजाला आरक्षण देण्याची जबाबदारी राज्याचीच आहे, असे वक्तव्य केले होते, याची आठवण करून देण्यात आली. आता भाजप सेना युतीचे सरकार सत्तेत असल्याने त्यांनीच मराठा समाजाला न्याय द्यावा, अशी विनंतीही करण्यात आली आहे. या पाठिंब्याच्या निवेदनावर मंडळाचे संस्थापक अध्यक्ष श्री DS मराठे, उपाध्यक्ष श्री गुलाबराव गायके, कार्याध्यक्ष श्री प्रशांत गायकवाड, सचिव माणिकराव गुंजाळ आणि इतर कार्यकारिणी सदस्य तसेच ज्येष्ठ सल्लागारांच्या सह्या आहेत. या निवेदनाची प्रत मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय आयोग आणि जिल्हाधिकारी यांनाही पाठवण्यात आली आहे.